नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची त्याचबरोबर अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी घेऊन आलोय. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे म्हणजे एप्रिल महिना, मे महिना या महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. काही लाभार्थी असे असतील की त्यांचे एप्रिल आणि मे महिन्याचे सुद्धा पैसे जमा झालेले नाहीत, परंतु महाराष्ट्रामध्ये अशा अनेक लाभार्थी आहेत, अशा अनेक तालुके आहेत, अशा अनेक जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमधील ऐंशी टक्के लोकांचे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्यांचे पैसे जमा झालेले नाहीत. वारंवार त्यांनी आपल्याशी संपर्क साधला, आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याशी कमेंट्स करतायत, आपल्या यूट्यूब व्हिडिओच्या ज्या कमेंट्स बॉक्स असतो तिथून आपल्याशी चर्चा करत आहेत की सर आम्हाला या महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत. आपण सुद्धा त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतो, वेळोवेळी माहिती देतोय की तुम्ही हे करा, तुम्ही ते केलं नाही का वगैरे अशा सगळ्या गोष्टींच्यातून आपण त्यांना एक वेगळा मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतोय आणि अनेक लाभार्थ्यांना या संदर्भात फायदा झालेला आहे. या व्हिडिओमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपैकी एका जिल्ह्यामध्ये, एका गावामध्ये त्यांनी असा एक वेगळी ॲक्टिव्हिटी, एक असा उपक्रम हाती घेऊन त्या गावातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे त्यांच्या खात्यात दोन तासामध्ये त्यांनी वर्ग करून घेतलेत. बघा, म्हणजे मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून किंवा टेलिग्रामच्या चॅनलच्या माध्यमातून किंवा अनेक लोकांशी फोनद्वारे आपण बोलत असतो की सर तुम्ही हे करायला पाहिजे, इथे अर्ज करा, तिथे अर्ज करा, अभिप्राय नोंदवा, तक्रारी करा, निवेदन द्या. परंतु ह्या सगळ्या गोष्टी काही लोक फक्त बोलाच्या भाषेमध्ये विचार करून सोडून देतात, परंतु काही लोक मात्र याकडे बारकाईने बघतात. असंच एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्यातील एक गाव आहे आणि त्या गावामध्ये मात्र आपण सांगितल्याप्रमाणे पूर्णपणे कारवाई केली, ॲक्टिव्हिटी केली आणि त्यांचे पैसे त्या क्षणी दोन तासामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केलेत. हे नुसते एका महिन्याचे नाही आहेत, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या सर्व महिन्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये दोन तासामध्ये वर्ग करून घेतलेले आहेत. तर यासाठी तेथील जे तहसीलदार आहेत त्यांनी त्यांना खूप सहकार्य केलं. एक लक्षात ठेवा, एखादा अधिकारी असेल, एखादं आस्थापन असेल, एखादी संस्था असेल, एखादं कार्यालय असेल, त्या ठिकाणी जे कर्मचारी असतात किंवा अधिकारी असतात त्या अधिकाऱ्यांना आपण थोडं धारेवर धरलं पाहिजे, त्यांच्याविषयी अभिप्राय नोंदवला पाहिजे. जोपर्यंत एखाद्या कार्यालयामध्ये आपली हवा होत नाही तोपर्यंत तुमचं काम होणार नाही. मी तुम्हाला या अगोदरसुद्धा जर एखादा अधिकारी तुम्हाला मदत करत नसेल, सहकार्य करत नसेल तर त्याची तक्रार कशी करावी, कोठे करावी, तो व्यक्ती वटणीवर आल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात मी अधिकृत व्हिडिओसुद्धा दिलेले आहे, सविस्तर व्हिडिओ दिलेले आहे. काही महाराष्ट्रातील असे गावं आहेत, काही महाराष्ट्रात असे जिल्हे आहेत, तालुके आहेत की त्या ठिकाणी ती लोकं त्या पद्धतीने काही गोष्टी करतात, त्यांना त्याचा रिझल्ट मिळतोय.
आणि या रिझल्टचा फायदा असा होतोय की त्यांचे जे थकीत पैसे आहेत हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा सुद्धा झालेले आहेत. एक लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीचे किंवा एखाद्या निराधार योजनेचे, संजय गांधी निराधार असो किंवा इतर कोणत्याही योजना असो, त्या योजनेचे पैसे त्या लाभार्थ्याला का मिळत नाही याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्या लाभार्थ्याचे आधार कार्ड अपडेट नसणे, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसणं, बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक नसणं, आधार कार्ड बँक अकाउंटला बँक सीडिंग ॲक्टिव्ह नसणं, आधार कार्डला एक मोबाईल नंबर तसेच बँक अकाउंटला दुसरा मोबाईल नंबर, अशा अनेक कारणांमुळे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत नसल्याची अडचण निर्माण झालेली आहे. तर अशा पद्धतीने या सगळ्या कारणांमुळे हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाहीत. महाराष्ट्रातील अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांना सर्व हप्ते नियमित येतात. आपण जो व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे त्या ग्रुपमधील वीस टक्के लोक असे आहेत की त्यांना सर्व पैसे वेळेत जमा होत आहेत. काही लाभार्थी असे आहेत की त्यांना एकही हप्ता आलेला नाहीत. काही लाभार्थी असे आहेत की त्यांना एप्रिल आणि मेचा हप्ता आलेला आहे. काही लोकांना असं आहे की पैसे येतात पण कळतच नाही कोणत्या महिन्याचे पैसे आहेत. असे अनेक लोक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहेत. तुम्ही सांगाल सर व्हॉट्सअप ग्रुप कधी काय कसं काय? एक लक्षात ठेवा, आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्हाला जॉईन व्हायचं आहे, जेणेकरून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या योजनेसंदर्भात किंवा लाभासंदर्भात ज्या काही तुमच्या अडचणी असतील त्या ग्रुपच्या माध्यमातून, त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही मला डायरेक्ट विचारू शकता. मी माझ्या वेळेनुसार तुमची अडचण वाचून त्यावरती रिप्लाय करत असतो. त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात यापूर्वीचे जे थकीत पैसे आहेत त्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून काय हालचाल आहे याविषयी अपडेट दिली जाते. त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात पुढील हप्ता कधी येणार आहे किंवा त्या योजनेचे निकष कशा पद्धतीने बदलले जाऊ शकतात वगैरे सगळ्या गोष्टी. आता ही जी व्हिडिओ मी बनवतोय ती व्हिडिओ सुद्धा पहिली त्याच व्हॉट्सअप ग्रुपला येणार, लक्षात ठेवा, इतर ग्रुपला मिळणार नाही, पहिले त्या ग्रुपला मिळणार. मग त्या ग्रुपचा फायदा सर्वांनी करून घ्यायचा आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभार्थी माझा सुशिक्षित झाला पाहिजे, त्याला त्याच्या योजनेचे बारकावे सगळे समजले पाहिजे. कारण मित्रांनो जोपर्यंत तुम्ही सुरक्ष सुशिक्षित होत नाही, कारण मित्रांनो जोपर्यंत तुम्ही तुमच्या योजनेच्या संदर्भात सुशिक्षित होत नाही तोपर्यंत तुम्हाला या योजनेचा हप्ता पुढे कंटिन्यू मिळणार नाही. मी डायरेक्ट असं म्हणतोय, पुढे कंटिन्यू मिळणार नाही. कारण मित्रांनो तुम्हाला जर एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्या योजनेचे सर्व निकष तुम्हाला माहीत पाहिजे. जर निकष माहीत असतील तर तुम्ही एखाद्या अधिकाऱ्याला जाऊन डायरेक्ट ठणकावून बोलू शकता, नाही तर तुम्ही अजिबात बोलू शकतात नाही. ती लोकं तुम्हाला इकडे तिकडे उडवाउडीची उत्तर देतील, घरी पाठवतील, तुम्ही सुद्धा रिटर्न येणार का बाबा हा बरोबर असा नियम असू शकतो वगैरे. काही नाही नियम, लक्षात ठेवा, हे पैसे तुमचे आहेत, ते तुम्हाला मिळायला पाहिजे, परंतु आपल्याला माहीत नसल्यामुळे सगळ्या गोष्टी होतात.
तर अहिल्यानगरमध्ये चिंचोटी हे गाव आहे बघा, चिंचोटी हे गाव आहे आणि त्या चिंचोटी गावामध्ये तिथले जे लोक आहेत त्या लोकांनी काय केलं, तहसील कार्यालयामध्ये गेले आणि त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून बसले. तो पूर्ण गावचे गाव, लक्षात ठेवा, त्या गावामधील जेवढेही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांनी काय केलं, डायरेक्ट तहसील ऑफिस गाठलं. लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथून निघणार नाही. तुम्हाला काय करायचे ते करा, तुम्ही दारं लावा, काहीही करा, तुमचा संध्याकाळचा पाचचा टायमिंग झाला घरी जायचा तरी सुद्धा आम्ही जाणार नाही, असं त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून बसले. शेवट त्या तहसीलदारांना त्या ठिकाणी दखल घ्यावी लागली. संबंधित जे नायब तहसीलदार संजय गांधी निराधार अनुदान योजनेची जी समिती असते त्या समितीचे जे अध्यक्ष असतात नायब तहसीलदार, त्यांना बोलून घेतलं. त्या ठिकाणी जे संबंधित क्लार्क होते, अधिकारी होते, त्यांना बोलून घेतलं की बाबा या लोकांची नेमकी अडचण काय आहे, का ही लोकं एवढी व्याकुल होऊन सांगतायत. तर त्या ठिकाणचे कर्मचारी त्यांनी सांगितलं बा सर यांचे हयातीचे दाखले कोणाचे पूर्ण नाही आहेत, काहींची डीबीटीचा प्रॉब्लेम आहे, काहींचा बँकेचा प्रॉब्लेम आहे, किंवा काहींचे कागदपत्र अपूर्ण आहेत, काहींचे दिव्यांगाचं you I डीचं जे ऑनलाईनचं जे प्रमाणपत्र आहे ते अपडेट नाही आहेत, काहींचे प्रतिज्ञापत्र सादर नाही केलेले, अशा अनेक अडचणी आहेत सर. वारंवार या लोकांना आम्ही सूचना करून सुद्धा यांनी ते कागदपत्र पूर्तता केलेले नाहीत. मग त्या तहसीलदारांनी सांगितलं वारंवार तुम्ही सूचना करून सुद्धा त्यांनी हे कागदपत्र दिलेलं नाही, मग ही लोकं का आली? तर त्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी बोलवण्यात आलं की बाबा सर तुम्ही हे जे आंदोलन करता त्या आंदोलनापूर्वी आमच्या तहसीलदारातील जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्याने तुम्हाला सूचना केल्या नव्हत्या का? तर त्यांना त्यांनी असं सांगितलं की सर सूचना केल्या होत्या, परंतु मित्रांनो फक्त सूचना कागदोपत्री होते सर, आमच्यापर्यंत कोणताही अधिकारी पोहोचला नाही. सर आमची जी लोकं आहेत हे निराधार आहेत, दिव्यांग आहेत, अपंग आहेत किंवा श्रावणबाल योजनेचे लाभार्थी आहेत, विधवा आहेत, काही लोक तर बेडवरती आजारी आहेत सर, ते कसे येतील किंवा त्या कशा ॲक्टिव्हिटी करतील? परिपत्रक काढलं म्हणजे झालं का? तर त्यावेळेस त्या तहसीलदारांनी सांगितलं की एक काम करा, आता या लोकांचा बँकेचा प्रॉब्लेम आहे, बँकेच्या अधिकाऱ्यांना बोलवा, या लोकांचा आधार कार्डचा प्रॉब्लेम आहे, आधारवाल्यांना बोलवा, या लोकांचा हयातीचा प्रॉब्लेम आहे, गा ग्रामपंचायतवाल्यांना बोलवा, या लोकांना बँक पोस्ट खात्याचा काही डीबीटी ॲक्टिव्हचा काही प्रॉब्लेम आहे का त्यांना बोलवा. म्हणजे या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात जे जे काही कामामुळे या लोकांचे पैसे थांबले होते सर्व अधिकारी लोकांना बोलवा आणि त्या ठिकाणी यांचं काम करून घ्या. त्यांनी सर्वांना ऑर्डर्स काढल्या, दोन तासाच्या आत त्यांना सगळ्यांना तिथं बोलवलं आणि त्या लाभार्थ्यांच्या सर्वांचं काही गोष्टी अपडेट करून घेतलं आणि संबंधित लगेच विभागाला कळवलं. दोन तासामध्ये या संदर्भात लगेचच ॲक्शन झाली आणि या ठिकाणी त्या लाभार्थ्यांचे पैसे सगळं त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. अशी महत्त्वाची अपडेट सकाळ न्यूजपेपरने या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून हे पैसे जे वाटप होतात त्या पैसे वाटप होण्यासाठी जेवढा डिपार्टमेंट विभाग जबाबदार असतो तेवढा तहसीलदारातील जे कर्मचारी सुद्धा जबाबदार असतात. त्यामुळे जर अहिल्यानगरमध्ये जर अशा गोष्टी घडू शकतात तर तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या गावामध्ये का होऊ शकत नाही? मी वारंवार वारंवार ओरडून ओरडून सांगतोय की बाबा तुम्ही हे करा, निवेदन द्या, तक्रारी करा, अभिप्राय द्या, पण मात्र व्हॉट्सअपवरती कोणीही किंवा कमेंटच्या माध्यमातून कोणीही असा रिप्लाय करत नाही, सर मी हे आज केलं. फक्त एकच मेसेज असतो, सर आम्हाला या महिन्याचे पैसे आलेले नाही, डीबीटी ॲक्टिव्ह आहे, हयातीचा दाखला दिलेला आहे. अरे बाबांनो, हे सगळ्या दुनियादारीला माहिती आहे, पण मी जे सांगतोय ते काही करायला तयार तर व्हा. पण लवकरच या संदर्भात आपण एक संघटना, एक असोसिएशन, एक ग्रुप तयार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्यासाठी मला किमान पाच हजार लोक तरी माझ्यासोबत पाहिजेत. आपला एक ग्रुप पूर्णपणे फुल झालेला आहे, म्हणजे हजार लोक आपल्याशी कनेक्ट झालेले आहेत. दुसरा ग्रुप आपण तयार केलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा तीनशे चारशे लोक जमा झालेले आहेत. पण जोपर्यंत मला पाच हजार लोक माझ्यासोबत येत नाही तोपर्यंत मी या सरकारच्या विरोधात ॲक्शन घेणार नाही. कारण मित्रांनो, मला तुमचा पाठिंबा मिळणं खूप गरजेचं आहे. जर या सगळ्या गोष्टी जर झाल्या नाही तर मात्र मी काहीच करू शकत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे माझा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना हात जोडून विनंती असेल की अहिल्यानगर सारख्या गावामध्ये, चिंचोडी गाव जे आहे त्या ठिकाणी जर दोन तासामध्ये जर त्यांचे पैसे मिळतात तर तुमचे पैसे का मिळणार नाही? परंतु त्या गावाने मनावर घेतलं, त्या गावकऱ्यांनी मनावर घेतलं, त्या बांधवांनी मनावर घेतलं आणि त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात वर्ग करून घेतले. ही व्हिडिओ जी बघत असतील त्या अहिल्यानगरमधले जर कोणी लाभार्थी असतील तर त्यांनी कमेंट्स करून सांगायचं की सर आम्हाला पैसे मिळाले. एक लक्षात ठेवा, ही आजची बातमी आहे. पैसे काही लोकांच्या बँक खात्यामध्ये त्वरित जमा सुद्धा झालेले आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे एवढं फास्ट काम केलंय. काही लोकांच्या खात्यामध्ये एक दोन दिवसामध्ये जमा सुद्धा होतील. खूप खूप महत्त्वाचा अपडेट या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, कारण त्या गावाने मनावर घेतलं, त्या लाभार्थ्यांनी मनावर घेतलं आणि त्यांचे पैसे त्यांच्या पदरी काढून घेतले. तुम्हाला सुद्धा तेच करायचं आहे. गावोगावी अशी निराधारांची संघटना तयार झाली पाहिजे, गावोगावी असा ग्रुप तयार झाला पाहिजे, कारण तुमच्या हक्कासाठी तुम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे. काही राजकीय पक्षांची गरज नसते हो. आपल्याला जर एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल ना, काही कोणाची गरज नाही आहे. अरे आपले फक्त बांधवांना एकत्र घ्या, तुमचे काम झाल्याशिवाय राहणार नाहीये. हा अनुभव मी सांगतो, लक्षात. कारण ज्यावेळेस आम्ही मंत्रालयामध्ये जातोय त्यावेळेस एक एक शेतकरी येतोय आणि आंदोलन करतोय, त्याची कामं होतात. तुम्ही तर एकत्र आले तर तुमचं काम होणार नाही कसं काय, लक्षात ठेवा. हे सरकार पैसे तुमचे इकडे तिकडे वापरतंय, हे ते सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. सरकारमध्ये एवढी ताकद आहे ना, पाच मिनिटात पैसे सगळे देतील, पण आपला आवाज सुद्धा तेवढा मोठा त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून अहिल्यानगरमध्ये जे घडलं ते तुमच्या गावामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये घडावं आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी, जेणेकरून तुम्ही जागरूक होऊ शकता, तुमच्या हक्कासाठी तुम्ही भांडू शकता. या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून जॉईन व्हायचं आहे. पुढील येणारे अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आत्तापर्यंत मी सांगितलेली माहिती तुमच्यासाठी उपयुक्त महत्त्वाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. महत्त्वाची माहिती असल्या कारणाने आपल्याला बांधव आपल्या बांधवांपर्यंत पोहोचण्यास सहकार्य करा. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये या चॅनलवरती देत असतो. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.